नमस्कार. गीतांजलीमधील 27वी कविता आहे प्रकाश. प्रकाश कुठे आहे तो प्रकाश? तुझ्या ज्वलंत इच्छा आकांक्षांनी त्याला प्रकट कर. दिवा आहे पण सळसळती ज्योत नाही. जीवा, तुझं भाग्य तेच आहे का? त्यापेक्षा मृत्यू अधिकच खरोखरच परवडला. दुःख तुझ्या दारावर धडका देऊन तुला त्याचा निरोप सांगतय. तुझा देव जागा आहे. रात्रीच्या अंधारातून तो तुला प्रेमाच्या परीक्षेसाठी बोलावतोय. आकाश ढगांनी झाकवलंय. पाऊस सतत कोसळतोय. माझ्या हृदयात खळबळ माजली. तिचा अर्थ मला उमगत नाहीये. क्षणात येणाऱ्या विजेच्या झोतानं माझे डोळे अधिकच दिपतायत. निशा संगीताकडे जाण्याचा मार्ग आंधळेपणाने हृदय शोधतंय, धुंडाळतंय. प्रकाश कुठे तो प्रकाश? तुझ्या ज्वलंत आशा आकांक्षांनी त्याला प्रकट कर. प्रकाश कुठे तो प्रकाश? तुझ्या ज्वलंत आशा आकांक्षांनी त्याला प्रकट कर. ढगांचा गडगडाट चालू आहे. आकाशाच्या पोकळीत वारा रोरावतोय. काळ्या पत्थरासारखी रात्र काळी कुट्ट आहे. काळोखातच वेळ संपून जायला नको. तुझ्या जीवन ज्योतीनं प्रेमाचा दीप उजळ. तुझ्या जीवन ज्योतीनं प्रेमाचा दीप उजळ. धन्यवाद.